बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील एकलारा गावचे ग्रामदैवत संत खोटेश्वर महाराजांच्या दोन दिवसीय यात्रा महोत्सवाची एकोणवीस मार्च रोजी महाप्रसादाने सांगता करण्यात आली. या निमित्ताने गावात अकरा ते एकोणवीस मार्च दरम्यान ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, कीर्तन, प्रवचन, काकडा आरती यामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. मंगळवारी सकाळी अकरा वाजता संत खोटेश्वर महाराजांचा रथ वाजत गाजत मंदिरात आल्यानंतर काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण शंकर महाराज धामणगावकर यांच्या वाणीतून झाले. त्यानंतर गजानन महाराज भोंडे यांनी दहीहंडीचे महत्त्व सांगितले. शिवभक्त मंडळाच्या वतीने दहीहंडी फोडण्यात आली. महाप्रसादाला सुरुवात झाली. महाप्रसादाच्या पंगती बसवताना महिलांना महिलांनीच तर पुरुषांना पुरुषांनीच पंगत वाढण्याची सेवा बजावली. यावर्षी पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी सत्तावीस क्विंटल ज्वारीच्या भाकरी, सहा क्विंटल उडदाचे वरण असा महाप्रसाद तयार करण्यात आला होता. श्री संत खोटेश्वर महाराजांच्या समाधीच्या दर्शनासाठी जळगाव जामोद मतदारसंघातील सर्व पक्षांच्या नेत्यांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विश्वस्त मंडळ खोटेश्वर महाराज तसेच एकलारा ग्रामस्थ यात्रा नियोजन समितीने विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता रोहित चोपडे, एकलारा.